हॅलो फ्रेंड्स, हे बघा किती हिरवगार जंगल आहे. हो, मी कोकणात आली आहे. गणपतीसाठी मी माझ्या आत्याच्या गावी आली आहे. माझ्या आत्याच्या गावाचं नाव आहे वेंगुर्ला वेतोरे. चला आता आपण आत्याच्या घरी जाऊया. सगळीकडे हिरवगार आहे, किती छान वाटतंय. हे बघा, हे आलं माझ्या आत्याचं घर. हे बघा, हे आहे माझ्या आत्याच्या घरचा गणपती.
अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
उंदीर मामा की जय, उंदीर मामा की जय. हा बघा माझा छोटा भाऊ विहान कसं उघडा बसलाय, थंड हवा खातोय.
ही आहे आमच्या गावची भाज्यांची माळ. अशी ताजी भाजी मुंबईमध्ये कधीच बघायला मिळत नाही, जे आमच्या गावी आहे.
आमच्या कोकणातला पाऊस बघा. आतापर्यंत तुम्ही कोकणातल्या पावसाबद्दल बऱ्याचशा गोष्टी ऐकल्या असतील. एकदा तुम्हीसुद्धा कोकणातल्या पावसाचा अनुभव घ्या. हा सार्वजनिक गणपती नव्हे, तर घरातला गणपती आहे. आमच्या कोकणात असे बरेच मोठे गणपती तुम्हाला घरात पाहायला भेटतील.
आता मी तुम्हाला माझ्या मूळ गावी घेऊन आली आहे.
नंदी कासव सभा
माझ्या गावाचं नाव आहे कोचरे, जिल्हा सिंधुदुर्ग, कोकण.
मोर्या
हे बघा, हे आहे माझ्या गावातलं घरचा बगीचा.
अरे मोर्या गोसाव्यानं
इथे आंब्याची झाडे, केळीची झाडे आणि कोकमची झाडे भरपूर आहेत. चला तर मग आता मी तुम्हाला माझ्या गावातलं घरचं गणपती दाखवते. आमच्या परब कुटुंबाचा गणपती.
गणपती दुसरा गणपती, थेऊर गावचा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आमच्या घरचा गणपती खूप छान आहे.
आता काय सांगू, डाव्या सोंडच नवाल केलं साऱ्यांनी, हो साऱ्यांनी. इस्तरियेचा केला थोरल्या पेशव्यांनी.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
अमर केलं वृंदावनी, हो वृंदावनी. जो चिंता हरतो मनातली त्यो चिंतामणी. भगताच्या मनी,
ही आहे माझी पणजी.
भगताच्या मनी त्याचा अजून ठसा. अष्टविनायका तुझा महिमा कसा. गणपती
ही आहे माझ्या गावची काकी आजी.
गणपती. सिद्धिविनायका तुझा सिद्ध टेक गावर.
आजी आता पूजेची तयारी करते.
पावर. सिद्धिविनायका तुझा सिद्ध टेक गावर, पायावरी डोई तुझ्या भगताला पावर.
अरे, हे बघा, इथे माझा विहान आणि मम्मी काय करतायत.
हे दैत्य मधु कैटभान गांजल हे नगर.
ए विहान, काय करतो?
नारायण गाई गणपतीचा मंत्र.
हे आहे माझं गावातलं जंगल.
टेकावरी देऊळ आलं.
हे किती हिरवगार जंगल आहे.
लांब रुंद गावाऱ्याला पितळच मखर. चंद्र सूर्य गरुडाची भोवती कला कुसर.
मंडपात आरतीला खुशाल बसा, मंडपात आरतीला खुशाल बसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती गणपती ग चौथा गणपती. गणपती गणपती ग चौथा गणपती. बाई रांजण गावचा देव महागणपती. बाई रांजण गावचा देव महागणपती.
हे आहे आमच्या कोकणातल्या कुडाळ स्टेशन. कुडाळ स्टेशन आता किती सुंदर बनवलंय. कुडाळ railway station. जेव्हा संध्याकाळची इथे लाईट चालू असते तेव्हा कुडाळ स्टेशन किती सुंदर दिसतो. हे पहा, गाय आणि त्याचा वासरू. आता मी माझ्या मम्मीकडे जात आहे. तिकडे मम्मी आणि माझा छोटा भाऊ विहान माझी वाट बघत आहे.
मम्मी, विहान.